नमस्कार मंडळी, टेस्टी उमा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळच्या घाई गडबडीत किंवा अगदी सकाळच्या हलक्या भुकेसाठी काय बनवावं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो, बरोबर ना? पण आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे फक्त पाच मिनिटात तयार होणारा आरोग्यदायी, चविष्ट आणि अतिशय कुरकुरीत नाश्ता. यापुढे तुम्हाला इडली डोस्याचीही आठवण येणार नाही. चला तर मग पटकन सुरू करूया. आणि हो, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सर्वप्रथम येथे मिक्सरचं भांडं घ्यायचे आणि मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला रवा हा चाळून यामध्ये एक वाटी हा रवा संपूर्ण टाकून घ्यायचा आहे. रवा कोणताही चालेल, लहान झिरो साईजचा रवा किंवा मोठ्या साईजचा रवा, कारण की आपल्याला हा रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचा, त्यामुळे कोणताही रवा चालेल. आता या रव्यामध्ये एक कच्चा बटाटा, त्याच्यावरची साल काढून घ्यायचे आणि एक कप पाण्याने ते स्वच्छ अगोदर धुवून घ्यायचं. मी बटाटा हा स्वच्छ धुवून घेतला, त्याच्यावरची साल काढले आणि बटाटा हा लहान मोठ्या आकारामध्ये कोणत्याही साईजमध्ये कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घ्यायचे. पाणी न टाकता हे एकदा आपण फिरवून घेऊया. तर हे पहा, पाणी न टाकता अगोदर रव्याबरोबर कच्चा बटाटा हा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण फिरवून घेतला. आता यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास हा पाणी टाकून पुन्हा एकदा हे फिरवून घ्यायचे, म्हणजे त्याची बारीक अशी स्मूथ अशी बॅटर बनवून तयार होईल. हे पहा, मिक्सरच्या भांड्यामधून आपण पुन्हा एकदा छान असं स्मूथ हे बॅटर बनवून तयार करून घेतलं. आता हे वाटून घेतलेली पेस्ट आहे ना, ते एका मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये काही बॅटर शिल्लक आहे, तर यामध्ये अजून अर्धा ग्लास हे पाणी टाकायचं. मिक्सरचं भांडं असं फिरवायचं आणि या मोठ्या भांड्यामध्ये टाकायचं, ज्यात आपण रवा आणि बटाट्याचे बॅटर टाकले त्या बॅटरमध्ये मिक्सरच्या भांड्यामधील पाणी या भांड्यामध्ये टाकून घेतले. आता यात पौष्टिक भाज्या घालूया. मी येथे एक मोठा चिरलेला कांदा बारीक कट करून यामध्ये टाकले. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा टोमॅटो ते सुद्धा बारीक कट करून यामध्ये टाकायचे. चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून यामध्ये मी टाकले. तुम्ही हिरव्या मिरच्याचे म्हणजे तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये सिमला मिरचीसुद्धा आपल्याला बारीक कट करून यामध्ये टाकायचे. सोबतच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ तुम्हाला आवडेल त्या भाज्या तुम्ही वापरू शकता. भाज्या नसतील तर फक्त कांदा आणि टोमॅटो वापरूनही हा नाश्ता बनवता येतो आणि जर कांदा नसेल तर फक्त टोमॅटो वापरला तरी देखील चालेल. आपण टाकून घेतलेले पौष्टिक भाज्या आहेत ना, हे चांगलं आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपल्याला सर्वात लास्टला बेकिंग सोडा यामध्ये म्हणजे खाण्याचा सोडा यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर येथे मी पाव चमचा बेकिंग सोडा यामध्ये टाकले. हे सुद्धा आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण इन्स्टंट रेसिपी बनवत असल्यामुळे बेकिंग सोडा हे टाकणे गरजेचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल, बेकिंग सोडा तुम्ही वापरत नसाल तर हा बॅटर आहे ना करून घेतलेले ते दहा मिनटं साईडला झाकण ठेवून आंबवण्यासाठी ठेवून द्या. पटकन बनवायचं असेल तर बेकिंग सोडा यामध्ये टाका. हे सर्व मिश्रण छान मिसळून घ्या. तुम्ही याची जाडी बघा, हे मिश्रण जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. आता नाश्ता शिजवायला घेऊया. मी येथे छोट्या फोडणीचा पॅन वापर करत आहे. तुम्ही लहान कढई किंवा अप्पे पॅनही वापरू शकता. पॅनमध्ये अगदी थोडं तेल घाला आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरे हे टाकून द्या, म्हणजे जिरे हे छान तडतडतील आणि जिरेचा खमंग वास तुमच्या नाश्त्याच्या रेसिपीमध्ये उतरेल. आपण बनवून घेतलेले बॅटर एक मोठा चमचा यामध्ये टाकायचे आणि हे शिजत असताना गॅसची फ्लेम हे लोच ठेवायचे. झाकण लावून मंद आचेवर ते शिजायला ठेवा. घाई करू नका, हा नाश्ता हाय फ्लेमवर अजिबात शिजवू नका, नाही तर तो आतून कच्चा राहील आणि मंद आचेवर शिजवल्याने तो आतून फुलेल आणि बाहेरून सोनेरी आणि कुरकुरीत होईल. वरच्या साईडनी रंग बदलायला लागेल तेव्हा त्याला हळूच पलटा. दुसऱ्या बाजूनेही छान कुरकुरीत होईपर्यंत शिजवा. फक्त दीड मिनिटात तुमचा एक नाश्त्याचा पीस तयार होतो. वरून थोडंसं तेल लावून घ्या. एका मिनिटानंतर दुसरी साईडसुद्धा अलगद असं पलटून घ्यायचं. हे बघा किती सुंदर रंग आलेला आहे आणि बाहेरून किती कुरकुरीत दिसतोय. अशाच प्रकारे आपण शिल्लक राहिलेल्या बॅटरचे हे पॅनकेक हे बनवून घेऊया.
आता हे सर्व करूया. जेव्हा काही सुचत नसेल आणि पटकन काहीतरी बनवायचं असेल तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही हा नाश्ता दहीसोबत, टोमॅटो चटणीसोबत किंवा खोबऱ्याची चटणीसोबत, टोमॅटो केचपसोबत कशाबरोबरही तुम्ही हे नाश्ता खाऊ शकता किंवा असं खाल्लात तरी देखील खूप भन्नाट लागतं. तर मी येथे दहीसोबत सर्व केलेले आहे. तर याची चव शंभर पटीने वाढते. आजची ही रेसिपी आणि झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटनुसार अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्यामुळे माझ्या पुढच्या सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.